टाळ्या टाळ्या टाळ्या. एका हमालाचं पोरग देश जिंकायला निघालं एवढं सोपं नाही. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. ती कुस्ती जपण्याचं, जोपासण्याचं, वाढवण्याचं आणि फुलवण्याचं काम बालेवाडी ग्रामस्थ करू लागले आहे. पैसा कुठे आणि कसा, सगळ्या पक्षाची, सगळ्या गटाची, सगळ्या आडनावाची एका घोंगडीवरती बसवली. राहुल दादा, उत्सव कमिटीचं खरंच कौतुक आहे. उत्सव कमिटीचा अध्यक्ष होणं एवढं सोपं काम नाही. अख्ख्या गावाच्या नाकाडोळ्या काढावं लागतात, तेव्हा माणसं एकत्रित येत असतात. आणि बऱ्याच जणांना वाटलं सिकंदरची कुस्ती घेताना काहीतरी उन्नीस वीस असेल. त्या विशाल भोंदू काही कमी नाही. बेळगावला मागच्या महिन्यात सिकंदरला पराभूत केलं, त्या पुराणा केलं, त्याला सांगायलाच पाहिजे. पण आज सिकंदर त्या पराभवाचं उत्तर काढतो का? त्याच्यासाठी हा जनसमुदाय. सिकंदर.